नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त, मी पण मस्त. शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सर्वांचे घट बसून झालेले आहेत, सर्वांचे उपवास आहेत. माझा पण उपवास आहे. कोण इकडे, कोण देवीला ह्या देवीला, कोणाची ह्या देवीला ओटी भरायची असं चाललं असत. माझं पण तसं चाललेलं आहे. आज मी तुम्हाला आहे ना, माझा हा व्हिडिओ जुनाच आहे, पण खूप दिवस झाला दसऱ्याच्या कामाच्या ह्यानं ह्याच्या ह्यानं मला ते व्हिडिओ टाकताच आलं नाही. तर मी आज आहे ना शिल्लक राहिलेला ओढण्यापासून अशी मस्त अशी गोधडी शिवलेली आहे. बघा किती मस्त शिवलेले आहे, फिनिशिंग वगैरे एकच नंबर आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी गोधडी शिवलेली आहे. आता ही गोधडी कशी शिवलेली हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुमच्याकडे पण असे कपडे वगैरे असतील ना शिल्लक राहिलेले किंवा छोटे छोटे असे ड्रेस, एकदम पण छोटे नाही पाहिजे. काय काय लेडीज काय करतात, एक एक दोन दोन तीन तीन महिन्याचे असे शिल्लक राहिलेले टी शर्ट लहान बाळाचे देतात. मला पण शिवण्यामध्ये खूप तकलीफ होते. असं देत जाऊ नका, कमी कमी 3-4 वर्षाचे असे टी शर्ट देत जावा. त्याच्यामुळे ते काय होतं, मला पण गोधडी शिवायला पण म्हणजे जे आपण मोठे मोठे टाके टाकतो ना हात टाक्याने, तर ते त्याच्यामध्ये ते कपडा येतो आणि ज्यावेळेस मशीनवर ते शिवायला गेल्यानंतर अजिबात गोधडी गोळा होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, जास्त करून 3-3 4-4 वर्षाचे टी शर्टचे कपडे मुलांचे किंवा मुलींचे असेल तर देत जावा, एकदमच छोटे देत जाऊ नका. आणि आज मी आहे ना शिल्लक राहिलेल्या ओढणीपासून अशी गोधडी मस्त शिवलेली आहे, खूप छान शिवलेली आहे, खूप मस्त शिवलेली आहे. पण गोधडी शिवताना मात्र एक प्रॉब्लेम झालेले, जे साईडचे किनार असते ना ते किनारी जर पातळ झालेले आहे आणि मध्ये जाड झालेली. मला पण अंदाज आला नाही की म्हणजे लक्षच मी पण त्यावेळेस दिलं नाही, ज्यावेळेस शिवल्यानंतर की लक्षात आलं की आपल्या कोणा साईडची जी गोधडी होती ना ती पातळ झालेली, म्हणजे किनार असते ती पातळ झाली आणि मध्ये जाड झालेली. तर हे गोधडी शिवताना खूप छान असे शिवताना मी तुम्हाला दाखवते. अगदी शिवण्यापासून, भरण्यापासून आणि कटिंग मारण्यापासून म्हणजे कटिंग करण्यापर्यंत हा मी शेवटपर्यंत व्हिडिओ टाकलेला आहे. तर कृपा करून हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप काही करू नका. आणि शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. चला बघू व्हिडिओ. आज मला आहे ना गोधडी म्हणजे जुन्या ओढणीपासून मला कपडे शिवायचे आहेत. पाहू शकतात अशा प्रकारे मी कपडे बघते आणि त्यांनी म्हणजे जे काय आहेत ना ते सर्व काही नवीन ओढण्या होत्या, नवीन ओढणीपासून मला नवीन जुन्या ओढण्या होत्या त्याच्यापासून असे गोधडी शिवायचे आहे. बघा आता मी पाहून घेते काय काय त्यांनी त्या ताईने दिलेत, काही बेडशीट दिलेत, काही हे दिलेत. बघा पाहू शकता अशा प्रकारे कपडे दिलेत. ओढणीला त्यांनी सर्व जे काही ते सर्व कटिंग वगैरे करून दिलेलं होतं, पण काही काही लेस वगैरे राहते म्हणून ना. आणि हे ड्रेसमधले कटिंग करून त्यांनी राहिलेले कपडे होते ते होते. आणि अशा प्रकारचे एक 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 ओढणे होते, त्याचे मी लेस वगैरे असे काढून घेते. बघा आता अशा प्रकारे ही लेस होती, ही लेस अजिबात चालत नाही त्याच्यामध्ये, त्यामुळे मी लेस काढून घेते. आता मी तुम्हाला कटिंग करताना दाखवते ओढणीची. ह्या अशी लेस वगैरे असते ना ती अजिबात नाही चालत त्याच्यामध्ये. बघा अशा प्रकारे गोंडे होते, गोंड्याच्या साईडने मी सर्व जे काही ते कट करून घेते आणि असे खूप छान मस्त गोधडी होणार आहे. त्या ताईंना पण खूप गोधडी आवडलेली आहे. आणि बघा पाहू शकता, हे अशा प्रकारे एक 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 करून गोंडे कट करून घ्यायचे. अशा प्रकारे मी ओढून घेतलेले आहे. बघा हे गोंडे अजिबात चालत नाही, ह्याच्यामध्ये एखाद्या वेळेस सुई वगैरे आली तर तुटायची भीती असते, म्हणून मी पहिले जे काही ते कटिंग करून घेते. आणि तुमच्याकडे पण अशा ह्या शिल्लक राहिलेल्या ड्रेसवरच्या ओढणीपासून त्यांनी गोधडी शिवलेली आहे. आणि मला पण नवल वाटलं की एवढ्या साऱ्या ओढण्या त्या ताईंनी जमा करून ठेवल्या होत्या किती दिवसाच्या, म्हणजे जास्त करून जुन्या नव्हत्या, काही नवीन होत्या, काही जुन्या होत्या आणि ड्रेसवरच्या होत्या, काही ड्रेस त्या ड्रेस शिवतात त्या ड्रेसमधनं काही शिल्लक राहिलेले कपडे होते आणि ते पण दिलेले होते या गोधडीमध्ये घालायला. आणि खूप छान असे वरून कॉटनची साडी आहे आणि खालून सिल्कचे पण नाही, दोन्ही मिळून असं मिक्स होत आहे. चला मी आता तुम्हाला भरताना, आता हे काही नवीनच पीस होता, त्यांनी मला गोट लावायला दिलेला होता. ते म्हटले ह्या साईजचा गोदरीचा गोट लावायला घ्या म्हटले. आता तुम्हाला भरताना दाखवते व्हिडिओ. हे साडी दिलेली होती खाली लावायला, मी ते जॉईन करून घेतलेली आहे. आणि त्या म्हटलं दीडचीच पाहिजे म्हटले, डबलची नको, कारण दीडची बघू म्हटलं जाड झाली तर पातळ होईल तर, आणि जर जाड झाली तर मी म्हणजे जाड झाली असेल तर म्हटलं होतं दोनची शिवाई, म्हणून पहिले दोनचीच हातरून घेते, नाही दीडचीच हातरून घेते. मला अंदाजच आला नाही ह्याची जाड होईल का पातळ होईल शेण. आणि काय झालं साईडने आणि कडे कोपरे होते ना, ते मी ओढणीच्या नादामध्ये मी बघितलीच नाही, तर कारण कडेला ते ना पातळ झालेले आहे. आणि त्या ताई म्हटल्या मध्ये जाड झाली आणि का साईडनी एका साईडनी पातळ झाली, म्हटलं आता जाऊ दे तेडून जाते. आणि हे काही खडे वगैरे थोडेसे मला वाटलं तसं खडे आहेत का म्हणून मी खडे काढून घेतले. आणि खूप सोप्यातली सोपी पद्धत आहे, फक्त शिल्लक राहिलेल्या ओढणीपासून मी गोधडी शिवते. आणि जे काही आहे ते ओढण्यात जास्त होते ह्याच्यामध्ये. आणि तुमच्याकडे अशा ओढण्या वगैरे ड्रेस जुने कपडे वगैरे असतील ना तर मी त्याचे छानपैकी अशी गोधडी शिवून देते. आता सर्व प्रकारे मी पहिल्यांदा पाणी टाकून शिंपडून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण दुसरे गोधडी हाताला तेव्हा खालची साडी अजिबात गोळा व्हायला नाही पाहिजे, ती लादीला चिटकली पाहिजे. आता अशा प्रकारे मी खालून थोडं पाणी शिंपलेलं आहे. जे काही आहेत ना काय म्हणतात ना थोड्या गुड्या गुड्या आलेल्या असतात ते प्लेन करून घेतलं. आता त्याच्यावरती मी असे कॉटनचे पहिले ओढणी हातरून घेते. म्हणजे ह्याच्या अगोदर मी शिल्लक ब्लाऊज पिसापासून ओढणी शिवलेली आहे, म्हणजे गोधडी शिवलेली आहे. आणि नंतर शाल दिलेली होती, शाल त्याच्यावरनं परत मी हातरून घेतलेली आहे. हे असे छोट्या छोट्या जे सत्कारात वगैरे शाल आले असतात ह्या शालेपासून काहीच उपयोग होत नाही, मग तुम्ही अशा गोधडीमध्ये वापरू शकता. किंवा याची गोधडी मी तुम्हाला शिवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे. आता काय काय ताई म्हणतात मला घरी येऊन घेऊन जावा गोधड्या, मी काय ते चार्ज, पण घरी यायचं जायचं म्हणलं ना ओझं खूप होतं त्याचं. आणि मी एका कस्टमरचं असं नेऊ, त्यामुळे मी आता जास्त करून घरीच नाहीच प्रयत्न करणार, कारण ओझं खूप असतं.
आणि ह्या स्टॉपवरून ते स्टॉप, स्टॉपवरून स्टॉप बदलत जावं. तुमचं जर रिलेटिव्ह इकडं पुण्यात वगैरे कुठं राहत असेल किंवा निगडीच्या साईडला राहत असेल तर तुम्ही परवडेल आणि मलाही परवडेल. आता एका ताईचा इंदोरवरून फोन आला होता, तर त्यांना मी पुण्यामध्ये राहते, निगडीमध्ये राहते, निगडीमध्ये रुपीनगरमध्ये राहते आणि जास्त काही त्रास नाही आमच्या इथं यायचं म्हणलं तर. तुम्हाला यायचं असेल तर रिक्षा वगैरे म्हणजे भेटतात 10-10 रुपये शिफ्टने. असं काही मी आतल्या साईडला पण एवढं नाही राहत, रुपीनगरच्या रोडवरतीच राहते. ते म्हणजे त्यांनी ड्रेस शिवलेला होता, ड्रेसमधून शिल्लक राहिलेलं मी अगोदर हातरून घेत ते छोटे कपडे अजिबात नाही घसरत बघा. ते म्हणजे ते शिकण्याचा प्रयत्न करत होता ड्रेस आणि परत ते बसून ते असे शिल्लक राहिलेले होते. आता परत मी ओढणी हातरून घेतलेले आहेत त्याच्यावर. आता अशा प्रकारे एक एक करून ओढणी हातरून घेत. आता जे काही आहे तो तुम्ही नवरात्रीमध्ये काय काय उपवास असेल त्यांना आराम वगैरे करत असेल, पण माझा आराम नाही, माझा गोधड्या शिवण्याचा हे चालू. हे खूप दिवसा जुना व्हिडिओ आहे, मी पण आत्ता एडिटिंगला घेतला आहे, कारण खूप दिवस झालं ना मला घरच्या कामातल्या म्हणजे घरातलं काम, साफसफाईचं काम, परत घट बसवायचं काम, परत उपवासाचं काम आणि परत बायकांचं असतं इकडं तिकडं जायचं देवीला, त्यामुळं हे राहायला पण आम्ही जाऊन आलो, त्यामुळे ना मला एडिटिंग करायला असं काही जमलेलंच नाही. आणि हा कमीत कमी एक महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. आता हा पण गोलघेरचा नाही, हे शिल्लक राहिलेलं म्हणजे त्याने ड्रेस त्याने आतमध्ये टाकायला दिले होते. असे नवीनच जास्त करून कपडे होते आणि ते म्हटलं की मला माहितीच नाही की ताई, म्हणजे आमच्याजवळच राहतात पण त्यांना माहितीच नव्हतं की आम्ही गोधड्या शिवतो म्हणून ना. नंतर त्यांना कळलं की ताई तुम्ही गोधड्या शिवता का, तर माहितीच नाही म्हटले. आणि म्हटले आता इथून करून गोधड्या अशा खूप छान शिजेल. ते म्हटले की खूप ताई तू खूप. मी अशा बऱ्या दुसरी पण ओढणी हातरून घेतलेली आहे. कॉटनच्याच ओढण्या होत्या, जास्त करून त्यांच्या ओढण्याच होत्या आणि ड्रेस वगैरे काय असं छोटे छोटे नव्हते, जे काही कटिंग केलेलंच होतं. म्हणजे मला गोधडी भरताना अजिबात ताप वगैरे काही झालं नाही, शिवताना पण अजिबात काही ताप झाला नाही. पण मला एवढं असं वेगळं वाटलं, कारण एका साईडला पातळ गोधडी झाली होती, किनार मला कळलीच नाही ते त्या साईडला, म्हणजे किनाऱ्याला गोधडी पातळ नाही पाहिजे कारण घसरते, त्यामुळे किनारीला जाडच पाहिजे गोधडी. आणि मी त्याचा काही अंदाजच घेतला नाही, मलाच अंदाज आला नाही की कसे काय पातळ राहिले, कारण मी बघितलीच नाही ते किनारे. मी शक्यतो बघत असते किनारे, पण काय कळलंच नाही मला की किनार कशी काय म्हणजे पातळ राहिली आणि मध्यंतरी जाड झाली असं झालं होतं. आता अशा प्रकारे एक एक करून ओढण्या काय काय हातरून घेते बघा. आता तुमच्याकडे अशा शिल्लक ओढण्या, शिल्लक गाऊन, शिल्लक ड्रेस मटेरियल, शिल्लक जीन्स पॅन्ट वगैरे असेल तर अशा प्रकारे खूप छान गोधडी होते, खूप मस्त होते. बघा आता तुम्हाला अंदाजच येईल किती ओढण्या होत्या याच्यामध्ये. खूप ओढण्याच होते सारे, खूप काही म्हणजे खूप काही ओढण्याच होत्या. आता आपण हा पण स्टॉल तो पण असा लावायला दिलेला होता त्यांनी, पण मी याचे गोंडे होते ना ते गोंडे पहिले काढून घेतलेले होते शिलाईचे, कारण गोंडे नसायला पाहिजे एखाद्या सुई वगैरे तुटेल म्हणून मी पहिलेच गोंडे तुम्हाला काढून घेतलेले आहेत. जे गोंडे होते ना ते गोंडे पहिले काढून घेतलेले आहेत शिलाईचे, कारण गोंडे नसायला पाहिजे एखाद्या सुई वगैरे तुटेल म्हणून मी पहिलेच गोंडे तुम्हाला काढून घेतलेले आहेत.
आता हा पण त्यांनी नवीन ड्रेस जो शिवलेला होता ना, त्याच्यातून शिल्लक राहिलेलं कापड होतं, तुम्हाला कळलंच त्याच्या अंदाजावरून. बघा आता आकार कसा झालेला आहे त्याचा. आणि तुमच्याकडे पण असे छोटे छोटे कपडे, लय पण छोटे नाही पाहिजे की काय काय बायका देतात लय छोटे छोटे. आपण जरी म्हणलं ना टी शर्ट वगैरे ह्यापासून एकदम एक एक दोन दोन तीन तीन महिन्यांच्या बाळाचे कपडे देतात गोधडी शिवायला. पण याचा मला अंदाज येत नाही की गोधडी कशी शिवायची, कारण एवढे छोटे कपडे ना ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर पूर्ण गोधडी गोळा होते. त्यामुळे एवढे छोटे छोटे कपडे देत जाऊ नका. लयतले बाळाचे 3-4 वर्षाचे असले तरी टी शर्ट वगैरे असले तर बरं पडतं, कारण ते गोधडीमध्ये हात टाके टाकेल ना त्यावेळेस त्याच्यामध्ये ते बसतात ते व्यवस्थित. आता हे त्यांनी नवीन साडी दिलेली होती, नऊवारी टाईप म्हणजे कॉट. आता अशा प्रकारे प्लेन करून घेते. ह्याचं काय होतं माहिती आहे का, ह्याची जी किनार असते ना ते असे धागे धागे ओढल्यासारखं होतं, त्यामुळे गोधडी शिवताना खूप त्रास होतो याचा. नाही तर मध्ये गोळा तर होऊन जातं जिथं जॉईंट आहे तिथं किनारीचं. आता अशा प्रकारे सुईमध्ये धागे धागे वंशे ना मोठे मोठे टाके घालून घेते. आणि हे धागा आहे ना मी पहिल्या गोधडीचाच वापरलेला धागा आहे तो, आणि ते परत मी इस्तेमाल करते. आता असे एक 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 करून टाके घालून घेते. आता अशा प्रकारे एक एक टाके घालून घेते गोधडीचे. टाके घातल्याने काय होतं, आतले जे कपडे असतात ना अजिबात मशीनवर घेताना सरकत नाही. आणि त्याच्यामध्ये मुलगा एक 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 करून आहे ना धागेत ना ते वेगवेगळे करून घेते, कारण गोळा झालेला असतो ना त्यामुळं गाठ वगैरे बसून आणि त्याने एक एक सिंगल सिंगल करून पदर टाकून देतो. टाके घालून झालेले आहेत उभे आडवे, बघा पाहू शकता. अशा प्रकारे चौबाजूने सर्व बाजूने टाके घालून घ्यायचे. बघा की ते एक एक दोन दोन इंचेवरती तुम्हाला अंतर दिसत असेल. आणि मी आता तुम्हाला मशीनवरती शिलाई मारताना दाखवते. बघा अर्धे शिलाई मारून झालेले आहे आणि अर्ध्यापर्यंत आलेले. अशा प्रकारचे मी शिलाई मारते, बघा पाहू शकता. आणि दोन दोन इंचावरती माझे बॉक्स वगैरे आहेत, किती मस्त फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही बघा. दोन दोन इंचावरती असे खूप छान अशी मस्त गोदरी झालेली आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा किती मस्त दोन दोन इंचावरती बॉक्स वगैरे. आणि ह्याला काय होतं माहिती आहे का, साडीचे किनार असल्यामुळे थोडेसे ओढून घेत होते ते आणि ते साईड. आणि गोदडी पण अशी व्यवस्थित म्हणजे असं कसं होतं गोळा होत होतं, वरची साडीची होती ना ती अशी गोळा होत होती, अशी प्लेन होती. आता खालची पण साईडने मी प्लेन करून घेतलेले, जेणेकरून काही गोळा वगैरे होई नाही. पण काय झालं त्या गोदडीमध्ये अशी चूक झाली होती की साईडने किनारी ना पातळ झालेली होती. मी लक्ष दिलं नाही की साईडला जे जाड करायची असते, ओढणीचं कसं होतं माहिती आहे का, कमी जास्त पातळ इकडे साईडला त्या साईडला असं ओढणीचं होऊन जातं, मॅनेजमेंट होत नाही, कारण उंची कशी ओढणीची कमी असते, साडी एवढी काही उंची नसते, त्यामुळे इकडं कमी तिकडं जास्त असं झालेलं होतं. कस्टमरला असं चालत नाही, कारण एकीकडे जाड एकीकडे पातळ, कस्टमरला समान सारखंच पाहिजे असतं.
मग अशा प्रकारे एक एक करून टिपा मारून घेते. आणि खड्याची साडी होती खालून आणि अजिबात त्याला काही प्रॉब्लेम नाही झाला. मोठे मोठे खडे ते मी काढून घेतलेले, ते अशा मोठे मोठे टिकले असतात ते. बघा तर अशा प्रकारे आपले बघा 2-2 इंचावरती मी बॉक्स मारलेले आहेत. म्हणजे बॉक्स नाही मारले, अजून टिपा केलेले आहेत त्याच्या 2-2 इंचावरती मी टिपा घेतलेले आहेत. आता एक एक करून असेच आहे ना टिप मारून घ्यायची, तशाच प्रकारे गोट पण मारून घ्यायचा. तुमच्याकडे पण असे जुने कपडे वगैरे असतील तर तुम्ही पण असे मस्त गोदरे शिवू शकता, तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तरी पण. आणि मी सुई किती नंबरचे वापरते, मी सुई 18 नंबरचीच वापरते. आता जसं जसं टिपा मारते ना तसे तसे साईडचे धागे काढून घ्यायचे. आणि बघा जरा असे आहे ना चुने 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 आल्यासारखं येत होते, फिनिशिंग एवढी गोदरीला आली नव्हती ते व्यवस्थित, पण गोदरी खूप छान झालेली होती आणि दिसत खूप छान होते. बघा तशा प्रकारे एक एक करून टिपा मारून घेते. माझे जर व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर गोदरी शिवायची असेल तुमच्या मशीनवरती तर नक्कीच माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पण छान अशी ओढणी म्हणजे गोदरी शिवता येईल ओढणीपासून, जुन्या ओढणीपासून किंवा जुन्या कपड्यांपासून. खाली येण्या शक्यतो छोटे कपडे असेल ना तर तुम्ही छोटे छोटे म्हणजे मोठे मोठे टाक्यांचे छोटे छोटे टिपा म्हणजे हाताने टिपा मारून घ्यायचो, म्हणजे अजिबात असे गोळा होणार नाही ओढण्यांपासून गोदरी जे शिवलेले असेल तर. आता एका ताईंची मला पाषाणावर गोदरी आलेली आहे, ते ताईंनी घरी आणून दिलेलं पाषाणावरती आणि त्यांचं म्हणजे तेच ना ते म्हणजे म्हणजे आता तुमच्याशी गप्पा मारत मारत एक एक करून अशा टिपा मारून झालेले आहेत आणि शेवटचं आहे, त्यामुळे आहेत ना एक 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 टाका काढून घेते. आणि खालचं इथे साडी जी आहे ना ती कमी पडते, त्यामुळे साडी खालची ओढून घ्यायची आणि अजिबात चून आली नाही पाहिजे खालची साडी. आता पाहू शकता तुम्हाला डायरेक्ट मी गोट मारलेलाच व्हिडिओ दाखवते. गोदरी कशी आवडली आहे तर बघा किती मस्त आपली गोदरी झालेली आहे ते बघा. 2-2 इंचावरती आपले बॉक्स, मी काळ्या बॉक्साचा व्हिडिओ काढला नाही कारण खूप मोठा होत होता म्हणून. बघा आता ही 125 साईज आहे, दीड पट्टीची गोदरी आहे. बघा किती मस्त झालेली आहे. आणि आता तुम्हाला खालून दाखवते. बघा खालून खालच्या साईडलाच मी असे मॅचिंग आहे ना त्या किनारी साईडने असा गोट मॅचिंग करून मारलेला आहे. बघा किती मस्त आपली कुठेही गोंडीपासून गोदरी. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. चलो बाय बाय.